नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज मी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक सांगण्यासाठी आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य आणि भारत देशात किंबहुना त्याही पलीकडे जाऊन अगदी विश्वामध्ये सर्वात अग्रेसर ॲब्रॉडमध्ये ॲडमिशन करणारी संस्था की जी गेल्या 26 वर्षापासून काम करते, त्यामध्ये काम करणारे माझे मित्र माननीय प्रमोद कमलाकर सर, प्रशांत कमलाकर सर, त्याचबरोबर प्रसाद कमलाकर सर, या तिन्ही कमलाकर बंधूंनी विश्व ॲडमिशन पॉईंट मुंबई, पुणे आणि कोल्हापूर या ब्रांचचे CEO आहेत. या माध्यमातून ॲब्रॉड त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य आणि भारत देशामधील मेडिकल सायन्सेसमधल्या MBBSपासून ते फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व कोर्सेससाठी 100% जे तुमच्या मनामध्ये गेल्या 18 वर्षापासूनचं स्वप्न साकार करण्यासाठी जे पंख तुम्हाला द्यायचे आहे, त्या पंखामध्ये बळ देणारी एक सिस्टम आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या या सिस्टमला जॉईन झालेली आहे. आज मी तुम्हाला CMG career making guidance विश्वाच्या संदर्भामध्ये कोलॅबरेशनमध्ये भारत देशामध्ये किंबहुना महाराष्ट्र राज्यामधील प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी अगदी गव्हर्मेंट एम्स जिपमरपासून ते फिजिओथेरपीच्या मॅनेजमेंट ॲडमिशनपर्यंत आणि ॲब्रॉडमधील असणाऱ्या वेगवेगळ्या 15 देशांमध्ये असणाऱ्या ॲडमिशनसाठीच्या गायडन्सच्या संदर्भामध्ये काही शब्दामध्ये तुम्हाला वर्णित करणार आहे. बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये आपल्या एक काउन्सिलिंगचा प्रोग्राम आम्ही एक लॉन्च केलेला आहे की जो CMG Vishwa career making guidance Vishwa paid counselling program असं त्याला नाव आहे. CMG Vishwa career making guidance paid counselling प्रोग्रॅमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला 5000 रुपये एवढी फीज आकारणार आहे. आता या सर्वांच्या गोष्टीनंतर आपल्या मनामध्ये एक प्रश्न आहे की या प्रोग्राममध्ये आपल्याला कोणत्या प्रकारच्या सुविधा मिळणार आहेत. बऱ्याच वेळा एखादा विद्यार्थी ज्यावेळेस गेल्या 18 वर्षापासून अभ्यास करून ज्यावेळेस करिअरचं स्वप्न बनवायला जातो, गेल्या 2 वर्षामध्ये दिवसाचा रात आणि रक्ताचं पाणी करून ज्यावेळेस नीटच्या 3 तासामध्ये उतरण्याचा प्रयत्न करतो आणि हे सगळं केल्यानंतर जो काही स्कोअर कार्डच्या माध्यमातून एक कागदाचा तुकडा आपल्यासोबत येतो आणि त्याच्यामध्ये आपला ऑल इंडिया रँक येतो आणि आपला स्कोअर येतो.
हा स्कोअर घेऊन मार्केटमध्ये सगळीकडे फिरल्यानंतर ऑथेंटिक रीतीनं गव्हर्नमेंटपासून ते मॅनेजमेंट कोटा किंवा NRI कोट्यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आदर्शरित्या एखादी सिस्टम कुठं काम करत असेल का या संदर्भात शोधाशोध सुरू होते आणि त्या शोधाशोधीचा महत्त्वाचा आणि अंतिम टप्पा आज तुम्हाला गवसलेला आहे आणि ते मी तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहे. CMG विश्व नावाची संस्था यावर्षी 2025 पासून एकत्रित काम करून भारत देशामधील एम्सच्या 20 कॉलेजेसमध्ये, जिपमरच्या 2 कॉलेजेसमध्ये, AFMCचं पुण्याचं एका कॉलेजेसमध्ये, AMU आणि BHU सारख्या सेंट्रल युनिव्हर्सिटीजमध्ये, भारत देशामधील 844 कॉलेजमध्ये असणाऱ्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये, जवळपास भारत देशातील गव्हर्नमेंट BDS कॉलेजच्या 137 कॉलेजेसमध्ये, महाराष्ट्र राज्यामधल्या 43 कॉलेजेसमध्ये गव्हर्नमेंटच्या, त्याचबरोबर MBBSच्या प्रायव्हेट 23 कॉलेजेसमध्ये आणि महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या डीम्ड MBBS कॉलेजेसच्या जवळपास 14 आणि संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या 57 MBBS कॉलेजेसचा, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधील 126 BMSच्या कॉलेजेस, डीम्ड कॉलेजेस किंबहुना इतर राज्यामध्ये आपल्यासाठी ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, त्याचबरोबर उत्तर प्रदेश, बिहार, पॉंडेचेरी किंबहुना तामिळनाडू यासारख्या राज्यातल्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपल्या महाराष्ट्र राज्यामधील किंवा कोणत्याही प्रकारचं डोमिसाईलचं बंधन नसताना आणि ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट MBBSमध्ये त्याचबरोबर प्रायव्हेट MBBSमध्ये ॲडमिशन जर मिळत नसेल त्यावेळेस फक्त डीमचाच तेवढा पर्याय असेल आणि डीमचा पर्याय तर आम्ही 100% ऑल इंडिया कोट्यामधून करून देऊच, परंतु ती जी फीज आहे ती अफोर्ड होत नसेल तर तुम्हाला काही राज्यामध्ये ती फीज निगोशिएट करून देण्याची कन्सेप्टसुद्धा आम्ही या माध्यमातून तुमच्यासमोर मांडणार आहोत. बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामधल्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन ज्यावेळेस होत नाही त्यावेळेस तिथून पुढे इतर राज्याच्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं मेरिटचं किंवा फीजमधलं कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही. पण या ओपनमधून आपलं सिलेक्शन होऊन दरम्यान 10 ते 12 लाखाच्या पर इयर बजेटमध्ये इतर राज्याच्या 9 राज्यामध्ये आपण ॲडमिशन प्रक्रिया करू शकतो. त्याला आपण open domicile state counselling process म्हणतो, की जी प्रक्रियेची लॉन्चिंग गेल्या 4 वर्षापासून आम्ही करतो आणि त्या माध्यमातून जवळपास 4,500पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं ॲडमिशनचं करून देण्याचा कन्सेप्ट आम्ही CMGच्या माध्यमातून केला आणि जवळपास गेल्या 26 वर्षापासून ज्या विश्वाने आपल्याला 10,000पेक्षा अब्रॉडमध्ये वेगवेगळ्या जवळपास 11 ते 15 देशामध्ये ॲडमिशन करून दिलेलं आहे. हे संपूर्ण एकत्रित येऊन 2025पासून आपल्याला एक सोल्युशन्स बनवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आपल्याकडे लॉन्चिंगच्या प्रोग्राममध्ये एंट्रीसाठी तुम्ही 5000 रुपये फीज भरायची आहे. आता तुम्हाला यामध्ये काय सुविधा मिळणार आहेत? तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला आल्यानंतर एकतर welcome होईल, एका जगातील सुंदर सर्वात मोठ्या जास्त सर्व्हिसेस असणाऱ्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही असं येणार नाही. ज्यावेळेस MCCच्या वेबसाईटवरती ज्यावेळेस आपण कॉल सेंटरवरती फोन करतो, CETवरती CET सेलच्या कॉल सेंटरवरती फोन केला जातो, त्याच्यावरती ज्यावेळेस मेल केला जातो, त्यावेळेस तिकडून ज्यावेळेस उत्तर आपल्याला सी इन्फॉर्मेशन ब्रोशर म्हणतं, म्हणजे तिकडल्या सिस्टममधून कोण कधीसुद्धा उत्तर येत नाही, त्यावेळेस आमची CMG किंवा विश्व तुम्हाला उत्तर द्यायला तत्पर आहे. 24 तास, 24 तास आणि 7 दिवस संपूर्ण ही सिस्टम आपल्याकडे जवळपास 260पेक्षा जास्त लोकांची टीम आणि ऑथेंटिक गायडन्स देणारी, कसल्याही प्रकारचा म्हणजे या ठिकाणी स्वार्थाचा लवलेश न ठेवता अशा प्रकारची सिस्टम जी भारत देशामध्ये नामवंत अशा संस्थेबरोबर आपण CMG विश्व नावाने एक प्रोग्राम लॉन्च करतोय आणि या प्रोग्रामची फीज आपण 5000 रुपये एवढी ठेवले. 5000 रुपये भरल्यानंतर तुम्ही आपल्या एका व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड होणार आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंटेशनची माहिती मिळेल. त्या डॉक्युमेंटेशनमध्ये सर्वांसाठी लागणारे डॉक्युमेंट्स, आपल्या प्रत्येक कॅटेगरीसाठी लागणारे डॉक्युमेंट्स, गव्हर्नमेंटमध्ये असणारा फी स्ट्रक्चर, तुमच्या कॅटेगरीसाठी किती फीज असेल, तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागू शकणार आहेत, त्याचबरोबर MCC all India कोट्यामध्ये MBBSच्या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये AACCCचे BMS BUMS BMSच्या ऑल इंडिया कोट्याच्या असणाऱ्या AIIMS जिपमरसारख्या ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये प्रत्येक राऊंडचे नियम, त्याच्याबदले अपडेट्स, त्याच्या PDFs, त्याच्यामध्ये येणारे सर्व काही मेसेजेस आणि व्हिडिओच्या स्वरूपामध्ये आम्ही तुम्हाला गायडन्स करणार आहे की जेणेकरून एवढ्या प्रकारची टॉपची सिस्टम अवघ्या भारत देशामध्ये कुठेही असताना दिसत नाही. मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, MD anatomy, Suyash hospital Madha. माझे दोन्ही मुलं पहिल्याच प्रयत्नात ओपन कॅटेगरीमधून महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट MBBSमध्ये ॲडमिशन केलेलं आहे. आपल्याला गायडन्स करताना अभ्यासामध्ये कसं गायडन्स करावं, स्कोअर कसा ग्रो करावा, त्याचबरोबर पेरेंटिंगचे खरे मुद्दे काय असतात, या सर्व गोष्टी गेल्या 7 ते 8 वर्षापासून यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगत आलेलो आहे. आणि जे कमलाकर बंधू आहेत त्याच्यामध्ये प्रमोद कमलाकर, प्रसाद कमलाकर, किंबहुना प्रशांत कमलाकर हे 3 बंधूंनी रिस्पेक्टिव्हली कोल्हापूर, पुणे आणि मुंबईमध्ये शाखा आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेरसुद्धा हैदराबाद किंबहुना गुजरातमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शाखा आहेत. या शाखाच्या माध्यमातून जवळपास 250पेक्षा जास्त तुम्हाला जे काही काउन्सिलर्सची टीम मिळणार आहे आणि या माध्यमातून तुमचं ॲडमिशनचा काउन्सिलिंगमधला मार्ग सुकर बनण्याचा प्रयत्न होणार आहे. या सर्व गोष्टीमध्ये ज्या काही सुविधामध्ये कोणत्याही क्वेश्चन्समध्ये तुम्हाला प्रश्न आला तर कोणत्याही क्षणाला आपला 24 तास नंबर अवेलेबल असणार आहे. तुम्हाला फॉर्म चुकू देणार नाही, फॉर्मचा डेमो आम्ही पाठवून देऊ. चॉईस फिलिंगमध्ये कॉलेजेसचे रँकिंग, त्याच्यामध्ये असणारं फी स्ट्रक्चर, त्यामध्ये असणाऱ्या काही छुपे चार्जेस, या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा अप टू डेट तुम्हाला तुमच्या डोअर स्टेप्सपर्यंत आपल्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून, PDFच्या माध्यमातून, लिखित स्वरूपाच्या मेसेजच्या माध्यमातून या सर्व गोष्टी पुढील वर्षभरात होणार आहे. डिपॉझिट भरण्यापासून ते डिपॉझिट परत मिळण्यापर्यंत ह्या सगळे इन्फॉर्मेटिव्ह सेशन आपल्याकडे नॉन रिफंडेबल 5000 रुपये या फीजमध्ये येणार आहे. बऱ्याच वेळा CMG विश्व <clears throat> या कॉलॅबरेशनचे प्रमुख किंवा हे स्वप्न साकार करण्यासाठी इच्छा व्यक्त करणारे महाराष्ट्रातील आघाडीची संस्था विश्व ॲडमिशन <clears throat> पॉईंट्सचे CEO माननीय प्रमोद कमलाकर सरांचं म्हणणं आहे, जर आमच्या सिस्टममध्ये तुम्ही 5000 रुपये भरून आला आणि तिथून पुढे 6 महिन्याच्या सर्व गोष्टी तुम्ही पाहिल्यानंतर एकतर तुमचं ॲडमिशन 100% झालेलं असेल किंबहुना तुमच्या आयुष्यभरातला सगळा समाधानाचा जो टेम्पो आहे तो कंप्लीट झालेला असेल. इन्फॉर्मेटिव्ह स्वरूपामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला आम्ही देणार आहे, डे टू डेमध्ये अपडेट्स देणार आहे, जेणेकरून तुमचा मार्ग सुकर होणार आहे. यामध्ये जर तुम्ही समाधानी झाला नाही तर तुम्हाला 5000 रुपये आम्ही रिफंड करू. या सर्व अशा प्रकारचा काउन्सिलिंगमधून सुरुवातीलाच सांगणारी अशी सिस्टम अवघ्या भारत देशात कुठेही उपलब्ध नाही. एकंदरीत मला सर्व गोष्टी एकाच टप्प्यामध्ये सांगणं फार कठीण होत आहे. प्रत्येक गोष्टीवरती आपण हजारो व्हिडिओ बनवून सुद्धा ह्या सगळा एकंदरीत परिणाम तुमच्यापर्यंत गडी उतरण्याचा जो प्रयत्न आम्ही आजपर्यंत करत आलो त्या सगळ्या गोष्टी तरीसुद्धा पूर्ण करता आल्या नाहीत. तर मी या छोट्याशा 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय सांगू शकणार आहे? प्रत्यक्ष अनुभवा जगातली ही जी क्लिष्ट प्रोसेस आहे, NTAची असेल किंबहुना MCCची असेल, CET सेलची असेल, <clears throat> या क्लिष्ट प्रोसेसमध्ये आम्ही तुम्हाला गायडन्सची स्वरूपामध्ये प्रत्येक टप्प्यावरती मार्गदर्शन राहील, तुम्हाला बॅकअप राहील, हा एवढा मी ॲश्युरन्स या निमित्तानं देतो. आपल्या करिअर मेकिंग गायडन्स विश्व नावाच्या या कॉलॅबरेशनमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं हार्दिक स्वागत करतो. तुम्ही निवडा, उत्तम मिळवा, सर्वोत्तम निवडा, ऑथेंटिक मिळवा. मला सर्वात महत्त्वाचं या निमित्तानं सांगायचं आहे, स्वप्न तुमचे प्रयत्न आमचे, स्वप्न तुमचे प्रयत्न आमचे, Hard work dream big.
Hard work, dream big, मोठी स्वप्न बघा, त्याच्यासाठी परिश्रम करा आणि या सगळ्यासाठी जोड जर 100% आमची असेल तर तुमची विजयाची गुढी कोणीही रोखू शकणार नाही. आपल्याकडे काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये आल्यानंतर तुमच्या प्रत्येक टप्प्यावरच्या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा तुम्हाला मिळाल्यानंतर तुमच्या आयुष्यभराचा करिअरचा मार्ग सोपा बनवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगेन. आणि आपल्या सर्वांना आमच्या CMG विश्व परिवारामध्ये हार्दिक स्वागत करून आजचा हा छोटासा मुद्दा तुमच्यासमोर मांडण्याचा जो प्रयत्न केला आहे, या प्रयत्नाला जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.